नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजचा टॉपिक आपण बघणार आहोत, शत्रूंमुळे त्रास होत असेल तर हे उपाय करा, shatru तुमचे कधीही नुकसान करू शकणार नाहीत. जे मी उपाय सांगणार आहे ते उपाय केले तर shatru तुमचे कधीही नुकसान करणार नाही. जीवनात अनेक चढउतार येतात आणि त्याचप्रमाणे आपले अनेक shatru आणि अनेक मित्र असतात. मैत्री आणि शत्रुत्व हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत. पण जर आपण बघितले तर आयुष्यात असे काही लोक असतात ज्यांचे अनेक मित्र असतात आणि सर्वजण त्यांची प्रशंसा करतात. त्याचवेळी असे बरेच लोक आहेत ज्यांचे मित्रांपेक्षा जास्त shatru आहेत. काही वेळा तुमचे समोरचे मित्र तुमच्या पाठीमागे तुमचे shatru असू शकतात. शत्रुत्वाचे कारण काहीही असो, पण यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. शत्रूमुळे तुम्ही नेहमी चिंताग्रस्त, घाबरलेले आणि असुरक्षित असता. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला असेच काही उपाय सांगत आहोत ज्याचा अवलंब केल्याने shatru कधीही तुमचे नुकसान करणार नाही. तर चला तर पाहूया शत्रूंना शांत करण्याचे मार्ग कोणते आहेत. जर तुमचा कोणी shatru तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर त्याच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी भोजपत्रावर लाल चंदनाने त्या व्यक्तीचे नाव लिहा जो तुम्हाला त्रास देत आहे. हे पान मधाच्या डब्यामध्ये भिजवा, तुमचा shatru आपोआप शांत होईल. चला दुसरा उपाय पाहूया. जर एखाद्याला आपल्या शत्रूला शांत करायचे असेल तर त्यांनी 38 दाणे काळी उडीद डाळ आणि 40 दाणे तांदूळ एकत्र करून एक खड्डा घेऊन त्या खड्ड्यांमध्ये पुरून टाकावे. त्यावर एक लिंबू पिळून घ्या. पण लक्षात ठेवा, लिंबू पिळत असताना सतत आपल्या शत्रूचे नाव घेत राहा. या उपायाच्या प्रभावामुळे तुमचा shatru शांत होईलच आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारे हानी पोहोचू शकणार नाही. तसेच जर कोणी तुमच्या मागे असेल आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारे हानी पोहोचू इच्छित असेल तर हनुमानजींना नियमितपणे गूळ किंवा बुंदी अर्पण करा किंवा गूळ बुंदीचे लाडू अर्पण करा. याशिवाय हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी लाल गुलाबाचे फूल अर्पण करा आणि बजरंग बाणा म्हणा. असेच शुक्ल पक्षातील कोणत्याही बुधवारी तुमच्या डोक्याभोवती 5 गोमती चक्रे फिरून फेकून द्या. या युक्तीनंतर तुमचे shatru तुमचे नुकसान करू शकणार नाहीत. ही तांत्रिक युक्ती आहे. अजून एक, जर तुम्हाला तुमच्या शत्रूला वश करायचे असेल किंवा कोणाशी तुमचे वैर संपवायचे असेल तर वेलची, लाल चंदन, सिंदूर, कांगणी, काकरसिंगी यापासून उदबत्त्या तयार करा. आता दररोज आपल्या शत्रूचे नाव घेताना ही धूप जाळा. ही युक्ती केल्यावर काही दिवसांनीच त्याचा परिणाम तुम्हाला दिसू लागेल.
याशिवायच अजून जर तुम्हाला तुमच्या शत्रूला आपले करायचे असेल किंवा त्याला आपलेपणाचे ओढून घ्यायचे असेल तर गळ्यामध्ये वैजयंतीची माळ घाला. या माळा वापरून तुम्ही कोणालाही संमोहित करू शकता. भगवान श्रीकृष्ण देखील नेहमी वैजयंतीची माळ घालत असत. ही युक्ती तुम्हाला मदत करण्यात नक्कीच यशस्वी होईल. चला याच्या व्यतिरिक्त आपण मोराच्या पिसाचे फायदे पाहूया. तर आता आपण भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय असलेल्या मोराच्या पिसाविषयी बोलूया. प्राचीन काळी महान ऋषींनी या मोराच्या पिसापासून कलमे बनवून मोठे शस्त्र लिहिले आहे. त्याचबरोबर घरात मोरपंख असणे खूप शुभ मानले जाते आणि त्याचे अनेक फायदे देखील आहेत. तर चला जाणून घेऊया मोराच्या पिसामुळे किती प्रकारच्या समस्या दूर होतात. पहिली आहे, जेव्हा एखाद्या व्यक्तीला पैशाची कमतरता असते तेव्हा आपल्या खिशात किंवा पर्समध्ये मोराचे पिसे ठेवा आणि जेव्हा जेव्हा आपण त्या स्पर्श करा तेव्हा आपल्या कपाळावर लावा आणि भगवान श्रीकृष्णाचे स्मरण करा. असे केल्याने पैशाची कमतरता भासणार नाही. चला तर आता दुसरा उपाय पाहूया जेणेकरून आपल्याला मोरपिसाचा फायदा होईल. राहुदोष असल्यास घराच्या बाहेर ईशान्य दिशेला मोराचे पंख लावा. असे केल्याने राहुदोष दूर होतो. वैवाहिक जीवनात तणाव असेल तर बेडरूममध्ये मोरपंख ठेवा, यामुळे पती पत्नीतील प्रेम वाढते. तसेच पुढे बघा, तुम्हाला शत्रुत्व संपवायचे असेल किंवा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर मंगळवारी किंवा शनिवारी रात्री हनुमानजींच्या कपाळावरील सिंदूर लावून मोराच्या पिसावर त्या शत्रूचे नाव लिहा आणि ते घराच्या प्रार्थनास्थळी ठेवा. सकाळी उठल्यावर वाहत्या पाण्यामध्ये ते प्रवाहित करा. अजून पुढे, जर वाईट नजरेपासून मुलांचे रक्षण करण्यासाठी नवजात मुलाला चांदीच्या ताबीजमध्ये मोराचे पंख लावा. घराच्या पूर्व आणि उत्तर पश्चिम भिंतीवर किंवा खिशात किंवा डायरीमध्ये मोराचे पंख असल्यास राहू कधीही त्रास देत नाही. मोराच्या पिसाची पूजा करा किंवा शक्य असल्यास ते नेहमी सोबत ठेवा. घरात मोरपंख ठेवल्याने घरातील सदस्यही निरोगी राहतात. तर चला पुढे पाहूया शत्रूपासून मुक्ती कशी मिळवायची, राशीनुसार उपाय बघूया आपण. कोणत्या राशीला कोणता उपाय केला पाहिजे म्हणजे आपल्याला शत्रूपासून मुक्ती मिळेल. तर पहिली रास आहे मेष. सामान्यतः मेष राशीच्या लोकांना शत्रू नसतातच. जर त्यांचे शत्रू असतील तर याचे कारण पैसे असू शकतात. शत्रूची संख्या कमी करण्यासाठी पैशाच्या व्यवहारात संपूर्ण नोंदी ठेवाव्यात. तसेच बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करावा. दुसरी रास आहे वृषभ. स्वभाव आणि बोलण्यामुळे ते शत्रू बनतात. त्यांच्या हट्टीपणामुळे त्यांचे शत्रुत्वही दीर्घकाळ टिकते. शत्रुत्व कमी करण्यासाठी तुमचा राग आणि हट्टी स्वभाव सोडून द्या, त्यामुळे तुमचे शत्रू कमी होतील. हे वृषभ राशीवाल्यांनी करायचे. तर चला तर पाहूया मिथुन रास ज्यांचे आहे त्यांनी कोणते उपाय करावेत. मिथुन या राशीचे लोक कमी स्वभावाचे आणि कमी स्वभावाचे असतात, त्यामुळे ते लवकर वैर करतात. तथापि त्यांचे शत्रुत्व फार लवकर संपते. शत्रुत्व टाळण्यासाठी लगेच प्रतिक्रिया देणे टाळा आणि मंगळवारी हनुमानजीचे दर्शन नक्की करा, यामुळे तुमचे शत्रुत्व दूर होईल. चला पुढे पाहूया कर्क राशीवाल्यांचे शत्रुत्व कसे दूर करावे. कर्क या राशीच्या लोकांचे अनेक गुप्त शत्रू असतात, परंतु त्यांच्या व्यक्तित्वामुळे शत्रू त्यांचे नुकसान करू शकत नाहीत. शत्रुत्व कमी करण्यासाठी भावनांच्या जाळ्यात अडकणे टाळा. दर गुरुवारी पिवळा टिळक लावा. चला पुढे पाहूया सिंह. सिंह या राशीसाठी काय करावे. सिंह या राशीचे शत्रू खूप बलवान आहेत. त्यांचे शत्रुत्व आणि मैत्री दोन्ही मजबूत आहे. त्यांनी प्रत्येक गोष्ट गांभीर्याने घेणे टाळावे. तसेच पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, जेणेकरून सिंह या राशीच्या लोकांचे शत्रू निघून जातील. पुढची रास आहे कन्या. कन्या या राशीचे लोक सहजासहजी शत्रू बनू देत नाहीत. ते त्यांच्या बुद्धिमत्तेने शत्रूंवर नियंत्रण ठेवतात. शत्रूपासून दूर राहण्यासाठी त्यांनी संतुलित वर्तन केले पाहिजे. शनिवारी निळ्या रंगाचे कपडे घालायला सुरुवात करा, म्हणजे कन्या या राशीच्या लोकांचे शत्रू जवळ येणार नाहीत. पुढची रास आहे तूळ. सामान्य तूळ राशीचे लोक शत्रू बनवतच नाहीत. त्यांना शत्रूशी फारशी पर्वा नसते. तूळ राशीच्या लोकांनी शत्रूंपासून नेहमी सावध राहावे. विशेषतः जर प्रेमाचा विषय असेल तर त्यांना गुप्त शत्रू असू शकतात. दर गुरुवारी पिवळी फुले अर्पण करा. असे केल्याने तुमचा शत्रू शांत होईल. पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक या राशीच्या लोकांचे अनेक गुप्त शत्रू आहेत. त्यांना बदला घेण्याची सवय असते. रागांवर नियंत्रण ठेवा. कोणत्याही गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया देणे टाळा. शत्रूंना शांत ठेवण्यासाठी तुम्ही मंगळवारी हनुमानजीची पूजा करा. तुमचा शत्रू शांत राहील. पुढची रास आहे धनु.
धनु या राशीचे लोक नेहमी भांडून स्वतःचे shatru निर्माण करतात. मारामारी टाळा. शिवलिंगावर पांढरे फूल अर्पण करा. shatru आणि विरोधक आपोआप शांत होतील. पुढची रास पाहूया मकर. मकर या राशीच्या लोकांना ना जास्त shatru असतात ना जास्त मित्र असतात. जर त्यांना shatru असतील तर ते त्यांना हुशारीने पराभूत करतात. जास्त राजकारण करणे टाळावे. दर बुधवारी भगवान श्रीकृष्णाला तुळशीचे पाने अर्पण करा. यामुळे तुमचा shatru कधीही तुमच्या शेजारी येणार नाही. पुढची रास आहे कुंभ. कुंभ या राशीचे shatru कमी आहेत, पण जे आहेत ते खूप शक्तिशाली आहेत. तुमच्या जवळचे लोक जास्त नुकसान करतात, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहा. सोमवारी भगवान शिवशंकराला जल अर्पण केल्याने सर्व शत्रूंचा पराभव होतो. पुढची रास पाहूया मीन. मीन या राशीचे लोक शत्रुत्व आणि मैत्री दोन्ही जास्त काळ टिकून ठेवू शकत नाहीत. दोघेही खूप शक्तिशाली आहेत. जेणेकरून तुमचे shatru तुमचे मित्र राहतील आणि तुमचे मित्र तुमचे shatru होऊ नयेत म्हणून हनुमानजी किंवा कालभैरवनाथांची पूजा करावी, म्हणजे तुमचे मित्र shatru होणार नाहीत आणि तुमचे shatru तुमच्या जवळ येणार नाहीत. लक्षात असू द्या, हे उपाय करत असताना तुमच्या जन्मकुंडलीवर तुमची व्यवस्थित रास पाहून घ्यावी आणि तुम्ही उपाय करावा.